नामांकित हिरो कंपनीचे संस्थापक स्वर्गीय ब्रिजमोहनलाल मुंजाळ यांची जन्मशताब्दी सोलापुरातील लक्ष्मी ऑटोमोबाईल्स इथं सामाजिक उपक्रमानं साजरी करण्यात आली.
नामांकित हिरो कंपनीचे संस्थापक स्वर्गीय ब्रिजमोहनलाल मुंजाळ यांची जन्मशताब्दी सोलापुरातील लक्ष्मी ऑटोमोबाईल्स इथं एका सामाजिक उपक्रमानं साजरी करण्यात आली. या उपक्रमात रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्यात आलं. प्रारंभी लक्ष्मी ऑटोमोबाईलचे मालक दीपक पाटील यांनी सर्व बालगोपाळांचं आणि शिक्षकांचं स्वागत केलं. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या नूतन अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी सर्वांना आमंत्रित केल्याबद्दल आणि या स्तुत्य उपक्रमाबद्दल दीपक पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी ब्रिजमोहनलाल मुंजाळ यांच्या कार्याची माहिती मुलांना समजावून सांगितली. या कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ देण्यात आला. एक आगळावेगळा सामाजिक उपक्रम या दिव्यांग मुलांसोबत साजरा केल्याबद्दल शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी दीपक पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. या प्रसंगी गंगाधर मदभावी, गजानन गडगे, नागनाथ बसाटे, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे आदींची उपस्थिती होती.